हॅलो मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर माझे सगळे घरातली कामं आवरून मी आता ब्लाऊज शिवण्यासाठी बसणार आहे. सो आता बघा, मी भरपूर सारे ब्लाऊज कट करून ठेवले होते. रात्री हे दोन ब्लाऊज कट केले आणि हा एक ब्लाऊज होता कस्टमरचा. आता हा ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज माझाच आहे बरं. आता लग्न आहे ना आता गावाकडे, तर जायचं आहे मला. तर मग म्हटलं आहे घरामध्ये एक साडी मी तर शिवावं, कारण ही ना पैठणी आहे, मुनिया पैठणी, तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तो मी रात्री कट केला आणि हे सिंपल साडीवरचा आहे तो पण कट केला. म्हटलं एक दोन दिवस राहण्यात येत, तर मग सिंपल साड्या पण लागतात घालायला. तशा भरपूर आहेत, पण दरवेळेस वेगळं वेगळं काहीतरी असतं माझं. तर आणि ह्याच्यामध्ये ना चार ब्लाऊज आहेत. एक वेलवेटचा आहे, एक लाल कलरचा, एक ग्रे कलरचा आहे आणि बॉटल ग्रीन कलरचा. असे चार ब्लाऊज आहेत. हे आहेत माझ्या बहिणीचे. तर हे चार ब्लाऊज आहेत ना, मी आता साईडला कट करून ठेवून दिले, ते पण रात्रीच कट केले होते. आणि मी आता बघते, आता आज जेवढे होते तेवढे घेणार आहे. आज थोडासा वेळ माझ्या ब्लाऊजसाठी, माझ्या बहिणीच्या ब्लाऊजसाठी मी काढणार आहे. कारण कसं होते, ब्लाऊज राहून जातात आणि मग कार्यक्रम वगैरे आले, काही कुठं जायचं असेल ना, तर मग नवीन नवीन साड्या वगैरे लागतात घालायला, तर मग त्यासाठी ब्लाऊज लागतात. तर मी इथं आता सगळे बॉक्स ओपन करते दोऱ्याचे. आता जेवढे काही मी दोरे वगैरे आणून ठेवते ना, तर तेवढे दोऱ्याचे सगळे बॉक्स मी ओपन करते, कारण मला ना कलरला कलर मॅचिंग लावून ठेवण्यामध्ये खूप आवडतं. आणि लवकर सर्व समजा आपण कलर मॅचिंग लावून ठेवला शिवायच्या आधी ब्लाऊज, तर काय होतं की मग पटकन आपल्याला झटकन ब्लाऊजसाठी घ्यायला येतं. तर चला आता बघते मी आता कोणकोणते मॅचिंग वगैरे होतात का काय, कारण आता ना लवकर मॅचिंग किती दोरे असले तरी पण मॅचिंग सापडत नाही असं होतं मला तरी. आणि आहे एक ऑलरेडी ह्याच्यामध्ये रेड कलर आहे, थोडंसं रेड आणि थोडासा गुलाबी अशामध्ये हे टाईप दोन टू टोनमध्ये कलर आहे या पैठणी ब्लाऊजवरचा. आणि ह्या हे आता सिंपल आहे. तर हे तीन मला दोरे मार्केट सापडलेले आहेत. आता याच्यामध्ये ना भरपूर सारे ब्लाऊज आहेत, तर ते मी अगोदर काढून घेते आणि मग मॅचिंग करते दोरे. तर चला, हे तर माझे कामं सगळे चालाय चालतच राहणार आहेत. तर बघा एवढे दोरे तरी आता मॅचिंग हुडकायचे. तर आता मी हे ब्लाऊज सगळे शिवून घेते आणि मग दाखवते. तर मी दिवसभर ब्लाऊज शिवून घेतले, माझे दोन आणि कस्टमरचे असे तीन पाच ब्लाऊज शिवले. पण आता तुम्हाला नंतर दाखवते. आता संध्याकाळची वेळ झाली, सात वाजून गेलेत, मी स्वयंपाकाला लागले. असं बनवायची तर अंडे उकडून ठेवलेत, अंडा बिर्याणी. आणि तर तांदूळ भिजायला घातलेत मी, बिर्याणी तांदूळ थोडेसं बिर्याणी तांदूळ थोड्या वेळ भिजत घातल्यानंतर भातही खूप छान असा मोकळा मोकळा होतो. आणि इथं मस्त पाणी ठेवले गरम करायला, उकळी आली आहे. आता थोडंसं ऑइल टाकते, म्हणजे भात सुट्टा सुट्टा होईल. आणि याच्यामध्ये एवढे खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनीचा एक तुकडा आहे आणि इलायची, दोन मिरे, दोन लवंग आणि एक फूल, असं ते एवढे खडे मसाले टाकलेत. आणि थोडंसं मीठ टाकायचे आणि थोडासा लिंबाचा रस पण टाकायचा आहे. थोडासा लिंबाचा रस पण टाकते आता.
बाहुली का खान का
तर आता उकळी आली ना की लगेच आपण याच्यामध्ये तांदूळ टाकतो.
ई
तर चला,
माझं घे ना तू, माझं नाही घेतलं.
मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. तुम्ही खाता का? तर अंड्याला काही नसतं, अंडे व्हेजमध्ये मोडतात असं म्हणतात. आणि मी ह्यावेळेस गुरुवार नाही धरले, दरवेळेस मी गुरुवार धरते, पण ह्यावेळेस काय झालं की माझं थोडंसं मध्ये दुखलं होतं, तर मला रक्त वगैरे कमीच होतं, तर त्यामुळे मला उपवास वगैरे करायचे नाही असं डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. उपवास वगैरे केल्यावर त्रास होतो आणि उपवासाचं जास्त खायचं पण नाही, त्याच्यामुळं तर इशारा त्याच्यामुळं मग आम्ही बंदच करून ठेव टाकले उपवास सध्याचे मी.
हे माझं. हॅलो, देवी करणार आहे.
आणि त्याच्यामुळं मग ह्यावेळेस उपवास नाही धरले म्हणून ह्यावेळेस काय जास्त पाळण्यात नाही येणार मार्गशीर्ष महिना.
हे माझं तुझं कपाट तिथं नाव लिहिले.
तर चला, आता सोनूनी काहीतरी ॲक्टिव्हिटी केली आहे प्रोजेक्ट म्हणून, इथं अलमारी करून घेतली आणि बनवायचं सांगितलं होतं त्यांना प्रोजेक्ट काहीतरी, तर तर ते बनवले आणि मस्त अशी उकळी फुटली. आता आपण हे तांदूळ टाकून देऊ आपले.
हे माझं लई घरीच ठेवते, मला नाही.
आता ह्याला खळखळ उकळी उकळी येऊस तर आहे ना छान असं हे करून घ्यायचं. ह्याला छान असं खळखळ उकळीने शिजून घ्यायचं आहे आपल्याला. शंभर टक्क्यापैकी ना कमीत कमी आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायचं आहे आणि नंतर वाफळायला ठेवायचं आहे. तर चला, तोपर्यंत शिजतं आहे इकडं, तोपर्यंत मी ना बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे क बिर्याणीसाठी व्हेजिटेबल्स थोड्या भाज्या चिरून घेते, कांदा, हिरवी काहीतरी हिरवी मिरची काही असं सगळं, कोथिंबीर वगैरे तेच घेते आता चिरून.
आपलं पूर्ण तांदूळ भात आपला व्यवस्थित असा शिजून मस्त मोकळा मोकळा झालेला आहे थंड. आणि त्याच्यामधले ना आपण हे खडे मसाले बाजूला काढून टाकू शकतो, जेणेकरून ते दाताखाली येणार नाहीत. जे तेजपत्ता असतो ना ते ठेवला तरी चालतो, पण लवंग, मिरे आणि दालचिनी वगैरे आपण ते टाकलेली असती ना, ती ना दाताखाली आली ना तर खूप जास्त म्हणजे वेगळं लागतं, मुलं खात नाहीत. मग त्यासाठी आपण काढून ठेवायचं. तशी त्याची टेस्ट भातामध्ये उतरलेली आहे, त्याच्या टेस्ट पण आणि सुगंध पण, तर त्यासाठी. आणि आपला भात असा मस्त मोकळा झालेला आहे. आणि मग मी मसाले घेतलेत आता इथं बघा, एक चमचा हळद घेतली छोटा, एक छोटा चमचा काळा मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट मसाला आणि भरपूर असा बिर्याणी मसाला घेतला आहे. आणि व्हेजिटेबल्स भाज्या आपल्या चिरलेल्या आहेत, त्याचबरोबर कांदा पण चिरलेला आहे. आणि मी आता लगेच कढई गरम करण्यासाठी ठेवली. आता कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण लगेच तेल टाकणार आहोत. जितकं आवडतं तुम्हाला लागतंय तेवढं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. इथं मी एक दीड चमचा तेल टाकले आणि त्याच्यानंतर कांदा टाकला आहे. पण अगोदर आहे ना आपण जे वाळलेला कांदा असतो ना आपल्याकडं, ते तळून घ्यायचं व्यवस्थित आणि क्रिस्पी ते आपल्याला वरतून टाकण्यासाठी लागतो, तर ते पण तळून ठेवायचा. आणि नंतर हे आपला भा जे ताजा कांदा असतो तो पण आपण तेलात टाकला आहे. ते तेलामध्ये थोडासा परतला की हिरवी मिरची टाकली, म्हणजे आपली हिरवी ढोबळी मिरची एक चिरून टाकलेली आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो टाकलेला आहे चिरून. आणि इथं आपण फुलवर पण टाकणार आहोत. आता जितके आपल्या भाज्या असतात आपल्याकडं, जशी व्हेज बिर्याणी बनवतो आपण, भाज्या टाकतो जेवढ्या तेवढ्या असतील तेवढ्या टाकायच्या. इथं होत्या माझ्याकडे तर मग टाकल्या दोन तीन भाज्या. तर म्हटलं छानही लागतात, असंही मुलं खात नाहीत तर मग थोडंफार त्यांच्या मु पोटामध्ये जातं. व्हेज पुलाव, व्हेज ब बिर्याणी किंवा ही अशी बिर्याणी बनवली तरी चालते. तर मस्त अशी हे भाज्या तेल सुटेपर्यंत तळून घ्यायच्या व्यवस्थित आणि त्यानंतर आपले सगळे मसाले त्यामध्ये टाकून द्यायचे आणि हलवून घ्यायचे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी बाकी ठेवायची नंतर लेयरला. आणि थोडंसं वाटलं तर तुम्हाला इथं बघा असे तेल मस्त सुटूपर्यंत तुम्ही थोडंसं ऑइल टाकायचं टाकू शकता. पण इथं अर्ध लिंबू मी पिळून टाकते, कारण मस्त टेस्ट पण येते. आणि त्यानंतर अंडे टाकून देते. अंडे टाकताना ना काय करायचं, अंड्याला ना थोडंसं काटा चमचा असतो ना आपला छो छोटासा मॅगी खायचा, त्याने आपल्याला थोडी थोडीमध्ये होल पाडून घ्यायचे, जेणेकरून ते पूर्ण मसाला ना त्याच्यामध्ये जातो. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, तुम्हाला जितकं लागतं तेवढं. तर मीठ टाकून घेतलं व्यवस्थित हलवून घ्यायचे, छान असे परतून द्यायचे व्यवस्थित, त्या पूर्ण मसाला अंड्याला लागला पाहिजे असं. आता काही मसाला आणि काही अंडे मी काढून घेते आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडा तळलेला कांदा टाकते आणि आपण लेयर द्यायला देण्यासाठी भात टाकणार आहोत. तर पहिल्यांदा आपण लगेचच टाकून घ्यायचं आपलं पूर्ण भात आणि प्लेन भात टाकून घेतल्याच्या नंतर मग परत आपण जे काढून घेतलेला मसाला आणि काही अंडे आहेत ना ते पण टाकून घेतले आणि त्यानंतर आपण पांगून घेऊया व्यवस्थित. पांगून घेतले आणि व्यवस्थित त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि थोडासा तळलेला कांदा ते आणि त्यानंतर परत भात टाकायचा आहे आणि त्यानंतर परत थोडीशी कोथिंबीर आणि तळलेला कांदा टाकायचा. जेवढा आहे माझ्याकडं उरलेला तेवढाच टाकून दिला. आणि बघा तर मस्त अशा दोन तीन लेअर आपल्या झालेल्या आहेत. कोथिंबीर टाकायची आणि असं मस्त झाकण पॅक आपलं झाकून द्यायचं, जेणेकरून छान असा वास पूर्ण बिर्याणीमध्ये पसरतो. बारीक गॅस करून ठेवायचा जेणेकरून मसाला करपणार नाही. तर मी तर पाच दहा मिनटं ठेवलं, म्हणजे लईत लई पाच मिनटं ठेवलं आणि मस्त अशी आपली गरमागरम बिर्याणी तयार आहे. मस्त खूपच छान दिसत होती आणि खायलासुद्धा खूप टेस्टी होते. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर सिंपल आणि झटपट होते, जास्त काही तामझाम नाही आहे ना. जेवढं आपल्याकडं भाज्या आपले मसाले जास्त आपल्याकडं असतात जे रोजच्या ह्याच्यामध्ये वापरामध्ये, तेवढ्याच साहित्यामध्ये आपण ही बनवलेली आहे. फक्त बिर्याणी तांदूळ आपण घ्यायचा आहे, जेणेकरून भात सुटसुटीत आणि छान असा होतो. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण मसाला मिक्स पण झालेला आहे. जर तुम्हाला जास्तच मिक्स करायचा असेल तर तुम्ही सगळ्या चमच्याने हलवून घेऊ शकता. आणि तर मस्त मी लगेच ताटामध्ये वाढून घेतलेला आहे. तर चला आता सगळ्यांना लगेच जेवायला देते, कारण मुलंसुद्धा भूक लागलेली होती आणि उशीरही झालेला होता. तर म्हटलं चला लगेच वाढून घेऊया. तर इथं मी आता लगेच एका एकाला वाढून देते. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ना तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवतात ते सुद्धा सांगा. आणि माझे ना बिर्याणी बनवण्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, मी बऱ्याचशा प्रकारने वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते. तर चला खाऊन पिऊन वगैरे झालं, जेवण वगैरे झालं आणि इथं माझे भरपूर सारे ब्लाऊज शिवलेले होते, तर ते तुम्हाला दाखवते.
तर मस्त जेवण वगैरे केलं, पण आहे ना असे गुचके लागायला लागलेत का म्हणून काय माहिती, आज कोण आठवण करायला लागले काय माहिती. तर म्हटलं थोडी साखर खावं. ब्लाऊज शिवलेले त्याचे पण हुक लावून ठेवायचे.
पैसे लागतील.
ब्लाऊज दाखवते.
काय?
अशा पद्धतीची डिझाईन केली आज मी ह्या ब्लाऊजला, पाहू शकता.
जा ना मग पटकन जा जा बरं. मी म्हणते वर नाही तू म्हणशील ना मग कळेल तुला.
मस्त अशी मोत्याची लेस लावली, खूप सुंदर दिसणार हे बॅकनेक. आणि ह्याला असं हे केलेले पपबाई केलेली दोन्ही पण साईडनी, खांद्यावरती पपबाई.
चल ना यार, तू किती गोळा करतो? लय गोळा नको करू. बघ ते पुढे पण गेलं बघ.
बघा हे अशा पद्धतीने खूप सुंदर दिसती भाई आणि मला खूप जास्त आवडती.
अरे ते
माझ्या दोन तीन ब्लाऊजची अशीच भाई आहे, त्याच्यामुळे मी अशीच बनवली सिम्पल प्लेनमध्ये. आणि इथं खांद्यावरती फुगा, फ्रंट साईडनी प्रिन्स कट आहे, बॅकनी बोट नेक आणि अशी डिझाईन टाकलेली आहे, नाडी टाकलेली आहे.
दुसरं गेलं ते जास्त चालत गेलं.
इथं जर बटन टाकलं असतं तरी चाललं असतं, पण तसे आहेत माझ्याकडं ऑलरेडी दोन तीन ब्लाऊज भरपूर आहेत. तर मग म्हटलं ह्याला नाडी टाकावी आणि छान असे लटकन पण केलेत.
नंतर ते
तर हा एक ब्लाऊज मी आज शिवला माझ्यावाला डिझायनर.
येड बकऱ्या.
आणि हा एक आहे डेली यूजच्या साडीवरचा, हा पण राहिला होता खूप दिवस झालं, तर हा पण शिवला आहे. म्हटलं लागतोच घालायला, तर त्याला अशी प्लेटा प्लेटा करून फुग्याची भाई केली आहे. पण हे कडक कप कपडा असल्यामुळे हे फुगा दिसणार नाही, फक्त प्लेटा दिसणार आहेत.
यार, तू नसते तसं नसतं ते.
तर अशा पद्धतीची भाई बनवली आहे.
खेळायला
फ्रंटनी प्रिन्स कटच ब्लाऊज असतात माझे सगळे आणि बॅकनी अशी हे डीप नेक केलेला आहे. सिम्पल रोज वापरायचा, डीप नेकच छान वाटतो. आणि हे दोन्ही माझे ब्लाऊज शिवले मी. आणि कस्टमरचा हा एक ब्लाऊज आहे
अरे तुझ्या.
शिवला. सिम्पल आहे डेली यूजच्या साडीवरचा रोजच्या, पण थोडी डिझायनर आहे, पण आहे थोडी सिम्पल. तर कसा शिवला होता. आणि त्यानंतर हा एक आहे, हा पण सिम्पल आहे, गोल गळा आणि कटोरी ब्लाऊज आहे फ्रंटने. आणि त्याचबरोबर हा एक आहे, तर हा पण सिम्पल गोल गळा आणि फ्रंटनी कटोरी आणि काठपदर साडीवरचा आहे हा पण ब्लाऊज. तर हा आणि हा एकच कस्टमरचा आहे आणि हे ब्लाऊज ह्या कस्टमरचा आहे, ज्यांच्या ह्यांच्या सुनाचा आहे, म्हणजे सा सासूचे आणि सुनाचे असे ब्लाऊज आहेत. तर हे तीन शिवले आणि माझे दोन शिवले. तर भरपूर सारे ब्लाऊज शिवलेले आहेत. आता त्याला हुक लावायचेत. तर चला, व्हिडिओ आवडलाच एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.